श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. यावर्षी खरमास महिना पंधरा डिसेंबरपासून सुरू होत असून पंधरा जानेवारीला संपतो. या काळात विवाह, साखरपुडा, यज्ञ, गृहस्थता इत्यादी शुभकामे केली जाणार नाहीत. धार्मिक मान्यतेनुसार वर्षभरात दोन प्रसंग येतात जेव्हा खरमास जाणवतो. एक खरमास मार्चच्या मध्यापासून एप्रिलच्या मध्यापर्यंत आणि दुसरा खरमास डिसेंबरच्या मध्यापासून जानेवारीच्या मध्यापर्यंत येतो. ज्योतिषीय गणनेनुसार खरमास महिन्यात काही राशीवर सर्व ग्रहांची विशेष कृपा राहील. ग्रहनक्षत्रांच्या बदलाचा थेट परिणाम मानवी जीवनावर होत असतो. ज्योतिषशास्त्रात नमूद केलेल्या सर्व बारा राशीवर याचा प्रभाव दिसून येतो. तर मग जाणून घेऊया खरमास दरम्यान कोणत्या राशींना मिळणार शुभफळ. मित्रांनो, खरमास काळ या पुढील चार राशींसाठी शुभ ठरेल. पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांना नोकरी व्यवसायात मिळेल यश. मेष राशीच्या जातकांना कामाच्या ठिकाणी मान सन्मान मिळेल. नोकरी आणि व्यवसायासाठी आपला उत्तम काळ आहे. प्रवासातून लाभ मिळण्याची शक्यता आहे. उत्पन्नात वाढ होऊ शकते. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. खरमासाचा काळ या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. या काळात पैसे कमावण्याच्या नवीन संधी आपल्याला मिळू शकतात. गुंतवणुकीतून तुम्हाला अपेक्षित नफा मिळू शकतो. करिअरमध्ये सकारात्मक बदल होऊ शकतात. आपला आत्मविश्वास वाढू शकतो. काहीतरी चांगली बातमी मिळू शकते. तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला बढती मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या व्यवसायातही नफा मिळू शकतो. पुढची रास आहे ती मिथुन रास. खरमास मिथुन राशीच्या लोकांसाठी फलदायी ठरू शकतो. आपल्या व्यवसायात चांगले परिणाम मिळतील. वैवाहिक जीवनातील अडचणी संपू शकतात. तब्येतीत आपल्या सुधारणा होऊ शकते. आर्थिक अडचणी कमी होऊ शकतात. विद्यार्थ्यांचा मानसिक ताण कमी होण्याची शक्यता आहे. तुम्हाला उत्पन्नाचे नवीन साधन मिळू शकते. तुमच्या क्षमतेच्या जोरावर तुम्ही यश मिळवू शकता. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. या राशीच्या जातकांना नोकरीत पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. मान सन्मानात वाढ होऊ शकते. वाहन खरेदी करू शकता. आपली आर्थिक स्थिती सुधारेल. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवाल. आपले व्यवहार फायदेशीर ठरतील. पुढची रास आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी खरमास विशेषतः शुभ राहील. या काळात तुम्हाला बंपर नफा मिळू शकतो. तुमची प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. नवीन काम सुरू करण्यासाठी हा काळ शुभ राहील.
परीक्षेत यश मिळू शकते. घरात नवीन वस्तूंचे आगमन होऊ शकते. हा काळ आनंद आणि सकारात्मकतेने भरलेला असेल. आपल्याला आर्थिक लाभाची शक्यता आहे. या राशीच्या जातकांचे वैवाहिक जीवन सुखी राहील. उत्पन्नवाढीमुळे पैशाशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात. जोडीदारांसोबत वेळ घालवाल, ज्यामुळे वैवाहिक जीवन सुखी राहील. शिक्षण क्षेत्राशी संबंधित व्यक्तींसाठी हा काळ एखाद्या वरदानापेक्षा कमी ठरणार नाही. या काळात केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. आपले आरोग्य उत्तम राहील. चौथी रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या जातकांना नोकरीत प्रगतीची संधी मिळेल. या काळात तुम्ही नवीन कामाची सुरुवात करू शकता. व्यापाऱ्यांना नफा होऊ शकतो. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. आपल्याला आर्थिक लाभ होईल, ज्यामुळे आर्थिक बाजू मजबूत होईल. शिक्षण क्षेत्राशी संबंधित व्यक्तींसाठी हा काळ शुभ म्हणता येईल. या लोकांसाठी हा काळ आनंदाचा असेल. कुटुंब आणि पती पत्नीमधील संबंध चांगले राहतील. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा आपल्याला फायदा मिळू शकेल. नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. ऑनलाईन काम करणाऱ्यांचे उत्पन्न वाढू शकेल. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहू शकते. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळू शकेल. व्यवसायात लाभ होईल. करिअरच्या क्षेत्रातही तुम्हाला बरेच फायदे मिळू शकतात. अशा तऱ्हेने मित्रांनो, खरमासाचा हा काळ चार राशींसाठी अतिशय शुभ असणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.